नमस्कार, मी निरंजन नवले आव्हान, तुम्ही पाहत राहा सम्यक विजन. आज न्यायनगर पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये एक असा प्रकार घडला आहे. PG ओरा या शाळेमध्ये काही पोरं तिकडे शाळेमध्ये फुटबॉल टुर्नामेंटच्या या ठिकाणी खेळायला गेले होते, पण त्या ठिकाणी अशा एक घटना घडली आहे, चोरीची घटना. एक तिकडे त्या ठिकाणी इसम आला आणि तिकडे त्या पोरांची तिकडे त्या शाळेच्या पार्किंगमध्ये त्यांनी ठेवलेले बॅग, त्यांनी ठेवलेले मोबाईल, तिकडचा एक इसम येऊन अचानक येऊन त्यांचे मोबाईल, बॅगेमधले मोबाईल आणि त्याकडच्या पोरांच्या ते काय पैसे असलेले असतात ते तिकडनं तो घेऊन फरार होतो. त्यानंतर पोलीस स्टेशनमध्ये येऊन त्यांनी कंप्लेंट त्यांनी दिली. त्यानंतर कंप्लेंट दिल्यानंतर त्यांनी पोलिसांनी त्यांना सहकार्य केलं, तर ते आपल्यासोबत आता आहेत. आपण त्यांच्याकडनं जाणून घेऊया की नेमकं पूर्ण विषय काय आहे. काय सांगाल नेमकं आपली पोरं शाळेमध्ये खेळायला गेलेले त्या टायमाला प्रसंग नेमका काय घडला आणि किती हजाराची आपल्याकडनं चोरी झाली?
माझं नाव मनीष घोडके. मी, माझा मुलगा आणि त्याचे दोन मित्र होली क्रॉसच्या शाळेतले. तर रविवारची घटना ही आणि PG ओरा शाळेत टर्फ आहे, त्या शाळेत त्यांच्या तिथं पोरं खेळायला जातात. तर तिथं ते 250-300 रुपये घेतात त्या पोरांकडून आणि हजारो मुलं येतात. ते इतके घेतल्यानंतर त्या शाळेने तिथं सिक्युरिटी गार्ड एकही नाही ठेवलेला. इथं पैसे घेतात पोरांकडून आणि पोरांच्या वस्तूची काही सिक्युरिटी नाही. आता त्याच्यानंतर पोरं तिथं खेळत होते आणि नंतर बघितलं तर पोरांच्या बॅगा बाहेर फेकल्या होत्या आणि त्याच्यात माझ्या मुलाचा एक मोबाईल होता आणि दोन मित्र होते, त्याच्या दोघांच्या बॅग, त्याच्यातल्या एका मुलाची बॅग पण घेऊन गेलेला आहे. आणि तो आम्ही CCTV footage प्रिन्सिपलच्या रिक्वेस्ट करून त्यांच्याकडून मागून घेतला, तर त्यांनी त्याच्यात दिसतोय तो आम्हाला चोर. आणि ते आम्ही तक्रार इथं केली पोलीस स्टेशनला, FIR केलेली मी. आणि त्याच्यात मला नयानगर पोलीस स्टेशननी भरपूर साथ दिली, सहकार्य केले, त्यांचा मी आभारी आहे.